सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी तेजश्री आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज गुरुचरित्र पारायणाची माझी सांगता आहे. तर लवकर मी बसले होते गुरुपौर्णिमेच्या आधीच, कारण की मला गावाला जायचं आहे. तर आषाढी एकादशी येते रविवारी. तर आषाढी एकादशीला एका दिव्य ग्रंथाचं आपल्याला पठण करायचं असतं. तर त्याच ग्रंथाविषयी आजची माहिती आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील. बघा, आपण swami seva करत असतो किंवा कोणत्याही देवांची आपण सेवा करत असतो किंवा एखादी व्यक्ती सतत देवदेव करत असते तेव्हा त्याच्यावरती देवांचा कृपाहस्त असतो. म्हणजे काय, तर ते देवऋण घेऊन जन्माला आलेले असते. आता आपल्या प्रत्येकाला माहीत आहे की गुरुमाऊली सांगतात की पंचमहायज्ञ दररोज करावं. बघा, आषाढी एकादशी जेव्हा आपण उपवास पकडतो तेव्हा वर्षभरा जरी तुम्ही एकादशी नसेल नसाल करत तरी त्या दिवशी उपवास केला तर संपूर्ण वर्षभराच्या एकादशी पकडल्याचं पुण्य तुम्हाला मिळतं. एवढं अनन्यसाधारण या दिवसाला महत्त्व आहे. आता बघा, माझ्यापासून तुमच्यापर्यंत आपण प्रत्येकजण मनुष्य जन्माला आलेलो आहोत आणि काही ना काही ऋण घेऊन जन्माला आलेलो आहोत. आपल्याला आनंद भेटतो, सुख भेटतं किंवा दुःख असेल किंवा काही अडचणी आपल्या आयुष्यात येतात तेव्हा ते काही ना काही आपल्या गेल्या जन्मीचं आपल्यासोबतचे ऋण असतात जे आपण सोबत घेऊन आलेलो असतो, तो या जन्मात आपल्याला फेडायचे असतात. त्यामुळे आपण बघा मनुष्य जन्माला आलेलो आहोत तर ऋण घेऊनच जन्माला आलेलो आहोत. मग ते देवऋण असेल, ऋषी ऋण असेल, पितृ ऋण असेल किंवा भूत ऋण असेल, आता मनुष्य ऋण असेल. बघा, आपल्याकडून एखादं पैसे घेतात आणि ते आपल्याला परत देत नाहीत, असे अनेक ठिकाणी घटना घडतात. तेव्हा तुमचं काहीतरी गे देणं त्याच्याकडे जबाबदारी ही सर्वस्वी आपली असते. त्यामुळे आपल्याला ते ऋण फेडल्याशिवाय पुढे पर्याय नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. त्यासाठी आपल्याला दररोज पंचमहायज्ञ करायचा आहे. अजूनही जे कोणी पंचमहायज्ञ करत नसतील तर त्यांनी दररोज पंचमहायज्ञ करा. पंचमहायज्ञ म्हणजे काय, तर दररोज अग्नीला एक चमचा तूप वाहणे. आता आपण चूल आहे का आपल्याकडे, तर नाही. चुली असेल तर आपण तूप वाहू शकतो. पण आता काय करायचं, एखादा कोरा कागद घ्या वर्तमान पेपरचा, त्याला थोडंसं तूप लावा, गाईचं तूप असेल तर चांगलं. आणि सकाळी आंघोळ झाल्यानंतर स्वयंपाक सुरू करण्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, तर अग्नीला तूप व्हायचं आहे, म्हणजे तो कागद त्या गॅसवरती जाळायचा आहे. हे झालं ऋषीयज्ञ, सॉरी देवयज्ञ. ऋषीयज्ञ म्हणजे काय, तर गाईला एक घास दररोज घालणे म्हणजे ऋषीयज्ञ आहे. कोणत्याही अतिथीला, मनुष्याला, लहान बाळाला काही अगदी चॉकलेट जरी देऊ शकला तरी दिवसभरात काही ना काही त्याला देणे म्हणजे मनुष्ययज्ञ झालं. त्याचबरोबर पितृयज्ञ म्हणजे काय, दुपारी बारा नंतर दुपारी बारा नंतर घराच्या बाहेर एक घास चपातीचा पितरांना कावळ्यांना घालणे म्हणजे पितृयज्ञ झाला. आणि भूतयज्ञ म्हणजे घराच्या बाहेर चिमटभर साखर घालणे. हे जेव्हा आपण करतो तेव्हा कोणत्याही प्रकारची शांती करण्याची किंवा नारायण नागबली करण्याची आपल्याला गरज पडत नाही, हे लक्षात ठेवा. आता त्यानंतर येतं ते आषाढी एकादशी आहे. तर आषाढी एकादशीला आपण सेवा काय करायची बघा. दिवसभरात भगवान श्रीहरींची आपल्याला जी सेवा जमेल ती आपल्याला करायची आहे. त्यामध्ये येतं विष्णू सहस्त्रनाम. आता विष्णू सहस्त्रनाम आपल्या प्रत्येकाला माहीत आहे. आपलं जेव्हा गुरुचरित्र पारायण चालू असतं तेव्हा हे आपल्याला स संध्याकाळी रात्री झोपण्यापूर्वी वाचावं लागतं. तर विष्णू सहस्त्रनाम हे एवढं प्रभावी आहे. आपल्या हातून कितीही चुका झालेल्या असतील किंवा पितृदोष असेल, घरात वाईट शक्तींचा वावर असेल, तर जेव्हा आपण विष्णू सहस्त्रनामाचं पठण करतो तेव्हा घरातील या सगळ्या गोष्टी नाहीशा होतात. तर भगवान श्रीहरींची सगळ्यात अतिशय उच्च कोटीची सेवा म्हटलं तर विष्णू सहस्त्रनाम आहे. आणि प्रत्येकच सेवा तेवढीच महत्त्वाची आहे. तुम्ही किती आर्ततेने करता त्याला महत्त्व आहे. आता विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला वाचायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र जे आहे तर व्यंकटेश स्तोत्रसुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. व्यंकटेशो वासुदेव प्रद्युम्नो मिति विक्रम संकर्षणो अनिरुद्धश्च शेषाद्रिपतिरेव च जनार्दन पद्मनाभो व्यंकटाचलवासिन सृष्टीकर्ता जगन्नाथो माधव भक्तवत्सल. तर हे संस्कृत आहे, ते आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथात आहे आणि प्राकृतचा सेपरेट ग्रंथ आहे, तो अनेक व्हिडिओंमध्ये मी तुम्हाला दाखवलेला आहे. त्याचबरोबर संक्षिप्त श्रीमद भागवत बघा, जो भ भागवत ग्रंथ आहे तो खूप मोठा आहे आणि हा ग्रंथ आपल्याला वाचणं प्रत्येक वेळेस शक्य होत नाही. यासाठी संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ आपल्याला गुरुमाऊलींनी उपलब्ध करून दिलेला आहे. ही सेवा खूप खूप प्रभावी आहे. बघा, कितीही प्रखर पितृदोष असेल, विवाहयोग्य मुलं झालेली आहेत तरीही लग्न होत नाहीत, शिक्षण चांगलं होऊन चांगली नोकरी मिळत नाही, घर होत नाही आहे, कर्ज खूप डोक्यावर झालेलं आहे, घरात सतत वादविवाद आहेत, कोणाचंच कोणाशी पटत नाही, अशा एक ना अनेक जर तुमच्या संसारिक व्यवहारिक अडचणी असतील तर प्रखर पितृदोषाची ही लक्षणं असतात. या प्रखर पितृदोष निवारणासाठी आपल्याला प्रत्येक महिन्याच्या एकादशी म्हणजे दोन एकादशी पडतात, शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष, तर या एकादशींना आपल्याला संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पारायण करायचं असतं. बघा, आता प्रत्येक जणांना दररोज एकादशीला स वाचणं शक्य होतंच असं नाही, तर तुम्ही कमीत कमी ज्या महत्त्वाच्या एकादशी असतात तेव्हा तुम्ही याचं पारायण करू शकता. आता आषाढी एकादशी ही इतकी महत्त्वपूर्ण आहे, त्याचं महत्त्व वेगळं सांगण्याची कुणाला आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. तर संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं या दिवशी तुम्ही पारायण करायचंच आहे. आता यामध्ये चौदा स्कंद आहेत, तर ते तुम्हाला यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. यापूर्वी ही एकादशींना मी याचा व्हिडिओ बनवला होता. तर आता आपल्याला यापूर्वी काय करायचं आहे, जेव्हा ग्रंथ तुम्ही वाचाल तेव्हा नियम काय आहेत, तर या दिवशी मांसाहार कडकडीत वर्ज्य असतो, ब्रह्मचर्याचं पालन करावं लागतं, परान्न वर्ज्य असतं आणि एकादशीचा उपवास नाही. आता एक आषाढी एकादशीचा उपवास पकडू शकता, पण जे पकडत नसतील त्यांनी नाही उपवास पकडला इतर एकादशींना तरीही चालतं. श्री स्वामी स्तवन एक वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर एक वेळा श्री गणपती अथर्वशीर्ष यात दिलेला आहे. त्यानंतर चोवीस वेळा गायत्री मंत्र, एक माळ विष्णू गायत्री मंत्र, एक वेळा पुरुष सूक्त, एक वेळा श्री सूक्त, हे सगळं वाचन केल्यानंतर मग स्कंद वाचायचे आहे. स्कंद म्हणजे अध्यायांगतच आहेत हे. अध्याय पहिला भागवत महात्म्य स्कंद एक असं यामध्ये दिलेलं आहे. तर ज्यांनी ज्यांनी भागवत ग्रंथ वाचलेला आहे त्यांच्या आयुष्याचं नेहमी कल्याण झालेलं आहे. तुमच्या मागचा प्रखर पितृदोष दूर होतो. बघा, आपलं जे काही मिळालेलं आहे ते आपल्या पितरांकडून मिळालेलं आहे, चांगलं असेल वाईट असेल, आणि त्यांच्यावर त्यांचे ऋण आपल्यावरती आहेत, उपकार आहेत आणि ते फेडण्याची जबाबदारी आपलीच असते. आपण त्यांची पिढी आहोत, त्यामुळे त्यामुळे या दिवशी काहीच शक्य नाही बघा. तर कमीत कमी श्रीमद भागवत ग्रंथाचे जसे जमे एका बैठकीत याचं वाचन करायचं असतं, हे महत्त्वाचं लक्षात घ्या. सकाळी करा, सायंकाळी करा, पण जास्त पण रात्र करू नका. दिवसभरात वाचन करू शकता. आता ज्यांना खरंच वाचणं शक्य नाही एका बैठकीत त्यांनी थोडं थोडं वाचू शकता, पण याचा नियम असा आहे की हे एकाच बैठकीत वाचावं लागतं, याला अडीच तास तरी जातात. तर श्रीमद भागवत ग्रंथ वाचायचा आहे, विष्णू सहस्त्रनाम वाचायचं आहे, व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे. आणि ज्यांना विष्णू सहस्त्रनाम व्यंकटेश स्तोत्र वाचणं शक्य नाही त्यांनी कमीत कमी या सुंदर दिव्य ग्रंथाचं पठण हे करायचंच आहे. आता तुमच्या मागे कितीही त्रास असेल, काहीही असेल, तर तुम्ही याचं एका बैठकीत देवासमोर बसून पठण करून पहा, खूप सुंदर अनुभव येतात. तर ज्यांना ज्यांना आषाढी एकादशीला ही सेवा करायची असेल त्यांनी प्रत्येकाने संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पठण करा. बाकीच्या सेवा आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.